नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळणार होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. उद्धव ठाकरे गटाने या ठिकाणी जाहीरनामा जाहीर केलेला आहे. त्यांनी महत्त्वपूर्ण दोन अशा मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. चला पाहूया. पहिली घोषणा, ग्रामीण भागातील बेरोजगारांना रोजगार. ग्रामीण भागातील युवकांना आणि युवतींना स्थानिक ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊ. इंडिया आघाडीतील प्रमुख घटक पक्ष काँग्रेस नोकरीसाठीच्या पेपरफुटी प्रकरणावर निर्बंध आणणार. त्या संदर्भात जलद गती न्यायालयाची स्थापना देखील केली जाईल. त्यातील दोषींना कडक शासन केले जाईल. तसेच पीडित परीक्षार्थ्यांना आर्थिक मोबदला देखील दिला जाईल. इंडिया आघाडीतील प्रमुख पक्ष अग्निवीर योजना रद्द करतील आणि सशस्त्र बल म्हणजे स्थल सेना, नौसेना, वायुसेना आणि तटरक्षक दल यांच्या स्वीकृत पदकरता पूर्ण रूपाने नियमित भरती पुन्हा केली जाईल. इंडिया आघाडीतील प्रमुख पक्ष प्रचंड प्रमाणात सुशिक्षित बेरोजगारी पाहता अशा सर्व तरुण तरुणी ज्यांना पंधरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत शिक्षण कर्ज घेतले असेल त्यांना कर्जाची व्याजासहित देय रक्कम सरकार माफ करेल असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर शेती आणि शेतकरी, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती दिली जाईल. शेतकरी कर्जबाजारी होणार नाही याची खबरदारी घेतली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देण्यासाठी कायदेशीर तरतूद केली जाईल. शेतीसाठी लागणारे बी बियाणे, जंतुनाशके, औषधे, खते, अवजार इत्यादीवरील जी एस टी पूर्णपणे माफ केला जाईल. पीक विम्याचे जाचक निकष काढून शेतकऱ्यांना अनुकूल आणि फायदेशीर ठरतील असे निकष बनवले जातील. अन्नदाता शेतकऱ्यांचा तोटा होणार नाही. अशा रीतीने कांदा, सोयाबीन आणि इतर शेतमालाच्या आयात निर्यातीचे धोरणसुद्धा ठरवले जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. महिलांचा सन्मान, इंडिया आघाडीतील प्रमुख घटक पक्ष काँग्रेसने महिलांसाठी महालक्ष्मी योजना जाहीर केली असून या योजनेप्रमाणे प्रत्येक गरीब कुटुंबाला दरवर्षी एक लाख रुपये देण्याची ग्वाही देण्यात आली आहे. केंद्र सरकारमधील सर्व नवीन नोकऱ्यापैकी पन्नास टक्के महिलांसाठी राखीव ठेवणार, तसेच गरिबांसाठी शहरी रोजगार हमी योजना राबवणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे.